कुठला मासा हा?
गोबेरा. गोबेरा.
गोबेरा मासा भेटला यांना. साईडला कौल फ्रायची तयारी केली आकाशने.
हाताने सोडतो ना.
इथे आता आपली biryani रेडी झाली. सुगंध पण एक नंबर आहे, एकदम छान सुगंध सुटलाय. गावातून चाललोय वाट काढत पुढे. ह्या साईडला असं एकदम जुन्या काळातली घरं घेऊन येता.
असा ऑल पोपटीचा आयटम मिळण्याचे एकमेव ठिकाण गजानन महाराज मंदिर, रामवाडी.
आम्ही जेवायला बसलो एकदम निसर्गाच्या सानिध्यात. ते मोरेश्वरने घरी चिकन आणि भाकरी बनवून आणले. सुप्रभात मंडळी, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी प्रशांत कदम तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहोत रोहाला. आपला मित्र आहे मोरेश्वर दामा, त्याच्या आपण गावी जाणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहे मोरेश्वर आहे, आकाश आहे, मी आणि निलेश, असं आम्ही चौघंजणं जाणार आहोत त्याच्या गावी. तर आपण आता kharghar वरून निघतोय रोह्याला. एकशे वीस किलोमीटरचा प्रवास आहे. साधारणतः आपल्याला दोन ते तीन तास लागतील. तर बघूया आपल्याला वाटेत काय काय दाखवता येईल आणि आपण कुठे कुठे फिरणार आहोत ते. तर चला तुम्ही पण येताय माझ्यासोबत, बघूया कसा होतोय आपला प्रवास. आपण आता मोरेश्वरच्या बिल्डिंगच्या इथं आलोय. ह्या साईडला बघा आमचा चिंटू चॉकलेट खातोय आणि इकडे आकाश आहे.
आणि हा चिंटूचा काका, अजून एक काका आहे तिकडे, तो लाजतोय, त्याला घ्या व्हिडिओ मध्ये.
आता आपण प्रवासाला सुरुवात केली. आज आपण रिक्षाने जाणार आहोत. तर आपल्यासोबत आहे इथे मोरेश्वरचे भाऊजी आहेत आणि या साईडला निलेश आहे आणि पुढे आकाश आणि मोरेश्वर आहे. तर इथून kharghar वरून एकशे वीस किलोमीटरचा प्रवास आहे आपला. दोन तीन तास लागतील आपल्याला जायला. तर बघूया कसा होतोय प्रवास ते. आपण आता पनवेल एस टी स्टँडच्या इथे आलोय आणि ह्या मोरेश्वरच्या भाऊजींना आपण आता सोडतोय. ते इथून एस टीने जाणार आहेत आणि मग आपण चौघं रिक्षाने प्रवास करणार आहोत. आणि या साईडला मागे तुम्ही बघत असाल पनवेल एस टी डेपो आहे. चला नीट जावा.
आपण पेनला पोचलोय आणि या साईडला वालाच्या शेंगा आहेत. इथे वाटाणे वालाच्या शेंगा आहेत या वेगवेगळ्या प्रकारच्या.
ह्या घ्यायच्या का त्या घ्यायच्या? ह्या त्या त्या घ्या. बारीक वाल्या, बारीक वाल्या.
त्याला चव
किती घेतले?
आणि आपण आता घेतोय.
एकशे वीस.
या निलेश आता पोपटी बनवणार आहे आज.
ऐंशी रुपये
ते किती किलो घेतोय?
अर्धा किलो पन्नास रुपये,
अर्धा किलो. किती?
अर्धा किलोचे पन्नास रुपये.
वाल पापडी आहे, तो खाईल ना परत तो बघायला ना, हे साहेब रोज रोज घेणार ते.
पन्नासला अर्धा किलो. अजून काय घेतोय?
ती शेताच्या बांधावरची आहे.
बस बाकी.
इथेच सापडणार. वास बघा, वास.
या साईडला पण शेंगा आहेत.
एकशे तीस रुपये किलो आहे.
एकशे तीसला.
एकशे तीस हा वाल, एकशे वीस हा, ऐंशी रुपये किलो पावटा, हा शंभरला एक किलो तूर.
हां ओके,
आणि वाटाणा चाळीस रुपये किलो, हरभरा चाळीसला पाव, सत्तरला अर्धा.
चाळीस. ओके,
पेनवर ना
पेनवरून घेऊन येता.
असा ऑल पोपटीचा आयटम मिळण्याचे एकमेव ठिकाण गजानन महाराज मंदिर, रामवाडी.
ओके, तर तुम्ही या रस्त्याने जात असाल त्या दादांकडे व्हिजिट करा आणि इथून तुम्ही वालाच्या शेंगा वगैरे पोपटीसाठी घेऊ शकता.
चाळीसला पाव, सत्तरला ऑल आयटम कुठायचा, मिरची, लसूण, आलं, याच्यामध्ये पेस्ट होणार तयार कुठून कुठून. हे दगडाचं बनलेलं असतं, हे दगडाचं.
ओके,
याचा रेट आहे साडेतीनशे रुपये. साडेतीनशे त्याचं पन्नास कमी होणार, तीनशेला हा येणार. हा रेटनुसार आहे.
आणि छोटे पण आहेत काय तुमच्याकडे?
आणि हे छोटे खलबत्ते ते शोपीससाठी
हे हे शोपीससाठी आहे. याच्यामध्ये फक्त वेलची कुटायला मिळेल. हा शंभर रुपयाला एक पीस आहे, छोटा पीस.
आणि ह्याची काय प्राइस आहे याची जात्याची छोट्या?
हा शोपीस आहे, शोपीस. हा हा जात शोपीससाठी
हे जातं किती काय?
तीनशे. याला काय कमी करून भेटेल?
कमी कमी अडीचशेला येईल.
अडीचशेला येईल, अडीचशे.
हा
या साईडला पाटा वगैरे आहे आणि इथे मोठे जाते पण आहे.
हा हे जाता आहे, तांदूळ दळण्यासाठी, गहू दळण्यासाठी हे जाता आहे. हे पोलपाट आहे, त्याच्यावर चपाती भाजली जाते, चपाती लाटायची. हे पाट्याचा हा वरवंटा,
वर वरवंटा वरवंटा छान आहे, छान आहे.
त्याच्यामध्ये साईज छोटी मोठीनुसार तुमचे भाव लागले जातील.
तुमचा काय कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
आहे ना.
सांगा नाही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर त्र्याऐंशी नव्वद त्र्याऐंशी बहात्तर झिरो पाच, दीपक मोहिते.
ओके,
मिळण्याचा एकमेव ठिकाण गजानन महाराज मंदिर, रामवाडी.
तर तुम्ही या रस्त्याने जात असाल तर या काकांकडून तुम्ही इथे हे पाटा वरवंटा घेऊ शकता. आणि त्या साईडला या साईडला त्यांचं वालाच्या शेंगांचं पण शॉप आहे, तर तिकडे पण तुम्ही परचेस करू शकता, शेंगा वगैरे पोपटीसाठी घेऊ शकता. आपण आता एका छोट्याशा मळात आलेलो आहोत. आम्ही इथं जरा थांबलो आहे जेवणासाठी आणि हा माहीत नाही कोणाचा मळा आहे. इथं सगळं भाजी वगैरे लावले आणि या साईडला आम्ही जेवायला बसलो आहे. तर थोडं दुपारचं जेवण इथे करूया. इथे बघू शकता या साईडला भाजी आहे, ही पालकची भाजी आहे. या साईडला लाल माठ आहे.
हे मालक आहे.
या साईडला ही मेथीची भाजी आहे आणि इकडे कोथिंबीर आहे
ब्लॉग बनवून नंतर मारा.
आणि इकडे पण पालकची भाजी आहे. आणि या साईडला आम्ही जेवायला बसलो एकदम निसर्गाच्या सानिध्यात. ते मोरेश्वरने घरी चिकन आणि भाकरी बनवून आणले,
वहिनींनी बनवलं ना, वहिनींनी बनवलं.
एकदम पद्धतशीर एकदम.
नाही भाई, संपवून टाका, इकडे राहिलं टाकून टाका.
इथे या मळ्यामध्ये आम्ही जेवायला बसलोय. या साईडला आणि चिकन आणले आणि इथे भाकरी आहे. ते या म्हणजे जेवायला मस्त आपलं आता जेवण झालेलं आहे. आणि इथं बघा ना किती मस्त जागा आहे. इकडे सगळ्या असं भाजीचे मळे आहेत छोटे छोटे. या साईडला बारीक मेथी आहे
पाच त्याची मोरी आहे ना, तिथून तो कोपरा गेला.
आणि या साईडला आपण प्रॉपर जी मेथी असते ती आहे. आणि हे या काकांचं मळा आहे.
दांडी आहे.
या साईडला पण त्यांनी भाजी लावलेली आहे. ही बघा मेथीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावल्यात त्यांनी. आणि आता हे काका इथे पाणी द्यायला आलेत.
करून गेलेली पण नाही भावाने नाही परवडलं.
बघा इथे यांनी पाणी वगैरे दिलेलं आहे. एवढी मस्त जागा वाटते ना, इथून जायचं मन करत नाही आहे.
हा शेत हा शेत दिला ना तसंच तो नको म्हणजे त्याला रस्ता रोड नाही.
एकदम प्रॉपर ठिकाणी आम्ही थांबलोय जेवणासाठी.
ते एस्टेटवाल्याने दिला ना, ते एस्टेटवाला रोड नाही राहिला. हा ती शेत आहेत ना,
काका तुमचं जमीन मस्त आहे हो, हायवे टच आहे. या साईडला रेल्वे ट्रॅक आहे.
हायवे आहे वाडी लोक आहे दुसरे लोक.
एवढी जमीन प्रशांत काका एकटेच करतात हा, तेव्हा तिथून तिथपर्यंत
हा
हा पूर्ण पूर्ण भाग
एकटेच करतात.
हे बघा, ही पूर्ण तिकडे मागेपर्यंत त्यांची जमीन आहे, एवढा मोठी. या साईडला इकडे असं रेल्वे ट्रॅक आहे मागे. आणि आता ते दुपारचे पाणी द्यायला आले तिथे झाडांना. तर खूप मस्त वाटलं इथे येऊन. बघा आता हे पाणी देतात इथे.
नाही या.
पाण्याजवळ मस्त जुगाड केलाय त्यांनी, कॅनला एकदम. चला आता आपण इथून निघतोय. आम्ही कुठली इथे घाण केलेली नाही, सगळं जे काय आम्ही सामान आणलं होतं ते संपूर्ण सामान आम्ही घेऊन चाललोय. तर तुम्ही पण अशा ठिकाणी आलात कुठे तर स्वच्छता ठेवा, घाण करू नका. चला
तुम्ही पण अं, कसे आला तिथं ना? नाही नाही, इथून आतमध्ये कसं आला?
नाही या साईडला यांनी असं मस्तपैकी कुंपण बांधलंय. हे बघा प्रॉपर इथे असं कुंपण आहे, असं खोलतायत.
अच्छा, नाही आम्ही इकडून आलो, आम्हाला काय पर्याय.
कधी आलो ना ते या. अरे बाबा काय नाही, अरे बाबा सासू दे
लय भारी वाटला.
अरे नाही नाही
तुम्ही आसरा दिला जेवायला.
माणसं आपली काय काय माणसं आपल्या ओळख नाही काय असं ते या
चला हां चला आता आपण निघतोय इथून.
या कधी आलो ते
हां आपण आता रोह्याला पोचलोय. इथे हॉल्ट घेतलाय. थोडं सगळ्यांचा उसाचा रस पियाचा मूड झालाय. हे बघू शकता, ही नवीन मशीन दिसते इथे.
पहिल्यांदा असं मग तुम्हाला घेतोय.
आणि इथे आम्ही थांबलो आहे बघा, थोडी युनिक वाटते मशीन. आणि गावचा फील येण्यासाठी यांनी इथे एक कुळकुळा पण लावला आहे, त्याचा पण आवाज येतोय. आणि थोडं युनिक मशीन आहे. आता आपला ज्यूस आला, आता आम्ही टेस्ट करतोय, बघू कशी आहे टेस्ट. यस,
शेअर शेअर
एक किलो मीठ टाकलं, एक किलो मीठ.
काका, थोडासा बर्फ द्या ना.
बस बस, अरे जास्त नको.
थोडासा, जास्ती नको.
ते बर्फ टाकलं ना का थोडं चवीनं पिता येतं, नाहीतर मग ते असंच
हा थोडा आता चांगलं वाटलं.
जास्ती नको, बरोबर. ठीक आहे, thank you.
टॉप टू बॉटम.
Bus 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 bus, thank you, thank you. बरोबर येऊ का?
हा टाका ना.
मोरे, तू घेतला का रे?
अरे थंड टाकलं तर जरा चांगलं वाटलं.
हम्म.
काहींची गैरसमज होतो बर्फ असल्यामुळं.
आपण आता roha एस टी स्टँड इथे पोहोचलोय. तुम्ही बघू शकता इकडे एक लाल परी आहे. आता इथून उतरत आहेत सगळे एस टीमधून. डेपो खाली दिसतोय, जास्त गाड्या नाही तिथे. आणि आता इथून आपण पुढे जातोय. इथून तरी दामा किती वेळ लागेल आपल्याला?
पाऊन तास.
अजून पाऊण तास लागेल आम्हाला इथून पुढे जायला. आता आपण मोरेश्वरच्या गावाच्या इथं पोहोचतोय.
आपण चालले आहोत.
हा ब्रिज बघा, इथून व्ह्यू बघा तुम्ही.
अरे आलो होतो.
इथे दादा मासेमारी करतायत. तर हे बघा, या गळला इथे छोटी मच्छी लावतायत,
बांगडा लागला.
बांगडा लावला यांनी. आता हे गळ टाकतील, इथं खाली टाकलाय पाण्यामध्ये. बघू त्यांना लागतंय का. इथे दोन गळ टाकलेत त्यांनी. कुठला मासा हा?
लहान
गोबेरा.
गोबेरा मासा भेटला यांना. कधीपासून लावलाय तुम्ही?
का कित का कितवा मासा काका?
सकाळपासून?
नाही.
पहिलाच आहे का?
पहिलाच त्यांचा मासा.
काका नाही रे, दादा बोल.
दादा दादा
काय आकाश ना पण
हा बघा,
चांगला आला ना?
जर दोन मिनिटं बघायला भेटेल का?
मस्त भेटलाय,
ए काटा मारालो, सांभाळ. ए यास, खाली ये, खाली ये.
नाही.
नाही नाही, नको नको, मला हातात देऊ. अरे हा काटे तर काटे अंगाल त्याच्या.
एकदम फ्रेश मच्छी आहे. आपण आता गावात पोचलेलो. पोचता पोचता अंधार झाला. आम्हाला वाटलं दोन तीन तासात पोचू, पण खूप वेळ झालाय. आणि ह्या साईडला बघा, हा गावचा चव्हाटा आहे. इकडे एस टी स्टँड आहे. ह्या साईडला हे मंदिर आहे. ह्या साईडला एस टी स्टँड आहे आणि हे ग्रामपंचायत कार्यालय आहे.
आपण इथून आता पुढे जाऊ दामाच्या घरी. या आपण या दुकानावर आलोय आता. आता पिण्यासाठी पाणी घेतोय आपण.
लफडा काय होईल माहिती बाटल्या इथून इथं
लहानपणी
हा क्रेट घेतोय.
मागायला गेलं तर ते चांगलं नाही दिसत.
पेपरमेंटच्या ना
प्रशांत गोळ्या दाखव लहानपणीच्या सर.
आणि दूध दूध मोरू कुठे इथेच भेटतं का?
हे बघा, हे असे आयटम फक्त तुम्हाला गावीच बघायला मिळतील.
असलं तर बघा ना, काय असेल तर पैसे द्या.
हे सगळं लहानपणीच्या आपल्या आठवणी आहेत.
दूध इथे विचारूया, नाही तर तिथे भेटेल.
अरे विचार आणि विचार
या बघा, या पेपरमेंटच्या गोळ्या आहेत, या लेमनच्या गोळ्या, हे लॉलीपॉप,
नाही यार, मला लय सामान झालं.
नाही आहे डबा,
या साईडला केक आहे, जेली वगैरे. हे आपण लहान असताना खायचो. आणि हा क्रेट घेतला आम्ही आता.
नाही आहे काय?
शंभर रुपयात बारा बॉटल आहेत.
नेमकाच झाडून फोडला काल.
पण गावातून चाललोय वाट काढत पुढे. या साईडला असं एकदम जुन्या काळातली घरं राहायला चांगलं वाटतंय. हे बघा, मस्त अशी घरं वाटतात. अंधार जास्त आहे त्यामुळे काही दिसत नाही. बघा मस्त अंगणात सगळ्यांच्या तुळस आहे. या साईडला बघा, बघा असं घरं एकदम मस्त आहेत, जवळजवळ घरं आहेत. आपण आता मोरेश्वरच्या घरी पोचलोय. बघू शकता एकदम कौलारू घर आहे.
काय बोलू ते घरनी देखला. आता हर्षण येऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार असतं ते बोलावलं असतं.
तर लाईट गेलेली आहे, तरी सगळं चार्जिंगचे लाईट लावले.
कार्बन कार्बन कैसा येईल?
हे घर आहे असं.
हा, तेच बोलतोय मोरू.
इकडे आता सामान घेऊन आलो आम्ही सगळं, पाण्याच्या बॉटल, इकडे सगळं
तू बोललो कोणाला तरी.
हर्षणला बोलवू पाहिजे ते.
जेवणाचं सामान आहे. आपण आता मोरेश्वरच्या आत्तूच्या घरी आलो आहे. ॲक्च्युली तिकडे लाईट नव्हती, त्यामुळे आता आम्ही यांच्या इथे आलो आहे. हे यांचं घर आहे. या साईडला देवारा आहे आणि इथं बॅक साईडला किचन आहे. ते सगळं सामान आता आम्ही घेऊन येतो इकडे.
पोपटी आपली आता कुकर घे.
या आहेत मोरेश्वरच्या आत्तू. आणि इकडे आता सगळं जेवणाची तयारी चालू आहे आमची.
हा तो कुकर घे.
सगळे टोमॅटो कांदा सगळं कटिंग करून ठेवलं आहे.
नाही तुला.
आणि इथे निलेश मॅरिनेट करतोय सगळं चिकन.
जाऊ दे, चल आता.
तर अजून आम्हाला बरीच तयारी करायची आहे.
या साईडला आत्तू पण आपल्याला मदत करतायत,
आतोला बोल जेवण.
हे टोप वगैरे घासतायत त्या. आणि ही त्यांच्या घराची बॅक साईड आहे. इकडे त्यांचा मस्त इथे त्यांनी झाडं लावलेत, कुंपण वगैरे टाकले.
नाही
इकडे ॲक्च्युली लाईट गेल्यामुळे ना आम्हाला खूप प्रॉब्लेम आले, त्यामुळे या आत्तूकडे आलो आहे आम्ही बोला.
आता पाणी पाचला एवढं पाहिजे.
अशा ना लाईट बीट जाणं आपण पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे.
घेऊ ना.
तो असे चॅलेंजेस येत राहतात. सो आपण बघू आता पुढचं कसं होतं आपलं. सो बी पॉझिटिव्ह.
साईडला तर biryani ची तयारी चालू आहे, आत्तू पण आपल्याला मदत करते. ते सगळे खडे मसाले टाकतोय निलेश. आणि राईस आता आपण इथे उकडायला टाकणार आहे स्टीमसाठी.
पुदिना कुठे गेला?
आपण कांदा घेतलेला आहे आणि इकडे आता फ्राय करायला टाकतोय.
बरिस्ता करायला लागतो.
काय बोलतात बरिस्ता, हा आमचा कुक आहे, याला सगळं माहिती आहे.
हा.
ते आम्ही आता कौल फ्रायची तयारी करतोय. हे बघा इथे आकाश चूल मांडतोय. आता कौल घेऊन येऊ. आत्तू पण मदत करते प्रत्येक गोष्टीमध्ये.
ए आत्तूचे लेले आभार हा. आत्तू.
या साईडला कौल फ्रायची तयारी चालू आहे. आत्तू बघा कोयता घेऊनच आले.
हे मी काय बोलतो, हा असा जास्त क्लीन आहे.
खूप मदत होते यांची, यांच्या मदतशिवाय आजचा प्लॅन काय झाला नसता. आणि या साईडला आहे मोरेश्वरच्या हातात कौल आहे. ठेव त्याच्यावर, बघ बसतंय का मोरेश्वर, ठेव त्याच्यावर, बसतंय का बघ.
हम्म? बसेल बसेल, उभा ठेवू.
ह्याला लावलं ते हे केलं का पा- पाणी
प्रॉपर झालंय.
काय त्याला हम्म?
टाकलं का? पाणी टाकलं का?
पाणी नाही, त्याला घासावं लागेल याने.
साफ साफ कर त्याला. निलेश राईस टाकतोय स्टीमसाठी. प्रॉपर राईस वगैरे धुवून घेतलाय आम्ही.
वा, थांब रे बाबा, इकडे टाकू दे पहिले.
आता स्टीम करायला ठेवणार. या साईडला आपला कांदा फ्राय होतोय. या साईडला चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता हे कौल फ्रायसाठी पण आपण यूज करूया. तर निलेशच्या आणि आत्तूची खूप मदत होते आपल्याला आजच्या जेवणासाठी. ते मोरेश्वर कौल साफ करून घेतोय चांगलं, म्हणजे ब्रशने घासतोय तो. आज तयारी आमची एकदम जोरात आहे. आज biryani आणि kaul Fry आपण करून राहणार.
तो परत गेला कामा.
जरा पोपटीचा आमचा प्लॅन थोडा फिसकटला, थोडं लेट पण झालं आणि लाईट पण नव्हती, त्यामुळे प्लॅन आमचा फिसकटला पोपटीचा.
नाही, biryani बोललो, biryani साठी बरिस्ता खूप महत्वाचा असतो.
ओके,
आणि अं, म्हणजे आता काय मी बोलू, म्हणजे राईस राईसचा राईसला असं नेहमी हलवत राहणं महत्त्वाचं असतं, कारण मग मग त्याचा भात होईल तयार. आपल्याला भात नाही करायचा, आपल्याला हा mostly eighty to eighty five percent आपल्याला हा बॉईल करून घ्यायचा आहे.
आणि या साईडला बरिस्ता.
आणि या साईडला आपला ओनियन फ्राय होतोय.
ॲक्च्युली आता राईस स्टीम होऊन झालेला आहे आणि मस्त असा सुगंध सुटला आहे.
काकांनी गेलेली ना, मोठी मोठी टोपं आहेत बघायला जाऊ.
हे बघा, निलेश आता काढतोय सगळं.
शेगड्या सगळी लग्नाला आली पुढे.
राईस असं पसरवून घेतोय.
हा ते रेकॉर्ड करतो ना, ते युट्यूबवर टाकतो, लोक बघतात.
आपण चेक करूया राईस झालाय काय. राईस असं एकदम व्यवस्थित झालेलं आहे, शिजलेलं
ते फोटो नाही काढत आहे.
टेस्ट कर दामा, टेस्ट कर बघ कसं आहे.
आहे.
सुगंध तर खूप छान सुटलाय.
हम्म.
शिजलाय, चांगला आहे ना प्रॉपर.
शिजलाय.
आमचं कुक एकदम बेस्ट कुक आहे.
आतो ये जरा.
आपण आता चिकन टाकलेलं आहे या साईडला
थांबा.
आणि इथे आपण कौल फ्रायसाठी चिकन काढले. इथे सगळं चिकन टाकून ठेवले आपण. half fry बनवतोय निलेश. हे बघा किती करतोय, दोन टाकतो अंडी.
दोन दोन अंडे.
वेगवेगळं केलं असतंस ना.
हां, तेच एकत्र घेतले.
अरे ह्या अंड्यात पसरत नाही ना तव्यामध्ये.
हा घ्यायचा ना खालचा.
अरे तो ओबड धोबड झालाय भाई. थांबा.
मस्त असं आपला half fry इथे रेडी झाला आहे.
चार माणसं आपल्या इथे आले
तर टेस्ट करू बघ मोरेश्वर कसं आहे.
या खायला. अं, गरम आहे.
टेस्ट कशी आहे? निलेशने बनवलं आहे तर चांगलीच असेल.
फक्त ते प्लेटमध्ये नीट नाही राहणार, तुला गार्निशिंग करून दिलं.
भाजेला
स्लाइस तोड नाही.
तोंड भाजेल.
हम्म, खरंच चांगली आहे टेस्ट.
गरम आहे थांब.
आकाश कर,
हा भरपूर गरम आहे रे, थांब.
तोंड भाजेला आरामात.
हात भाजतोय तोंडची तर वाटलं का.
आपण आता स्टीम केलेला राईस याच्यात टाकतोय.
टोपमध्ये, biryani च्या टोपमध्ये.
तर आम्ही दम देण्यासाठी जुगाड केलेला आहे. कपडा ओला करून इथे लावतोय आम्ही आणि त्याच्यावर काहीतरी वेट ठेवू, म्हणजे कसं हवा इथून बाहेर जाणार नाही आणि दम पण चांगला बसेल. उलटी ठेवतोयस, काहीतरी वजन ठेव त्याच्यावर.
हो, खायला
हायला हंडा इथं तर बोल जुगाडवर जुगाड चालू आहेत.
नको हांडा.
अरे हे पाणी सांडेल ते.
हे गरम गरम झाल्यावर तू उचलू नाही शकत हं?
पण नाही नाही.
हांडा ठेवला आम्ही, फुल जुगाडवर जुगाड करतोय. या साईडला कौल फ्रायची तयारी केली आकाशने.
ही हिरा तो गेले.
हाताने सोडतो, हाताने सोडतो ना.
इकडे जागा का सोडली एवढी तू?
ही हिरा तो गेले.
इकडे सरकव, बाकीचं नाही बसणार तो.
मस्त असा कौलावर पीस टाकलेत,
हिरा तो अंच्या, हिरा आतांच्या.
हा सोड, बस.
हम्म, चल. हा चल.
शाबास. उभे सोड आडवे.
मस्त एकदम प्रॉपर.
हे बाबा, ते आतमध्ये.
मांजरींना चान्स भेटला तर मांजरी चालल्यात आतमध्ये.
आपला kaul Fry आता रेडी झालेला आहे. तर मी सगळ्यांना पहिलाच सांगून ठेवलं आहे की लेग पीस माझा आहे, बाकीचे आता हे लोक वाटून घेतील कोणता कोणता पीस पाहिजे त्यांना ते. इथे आता आपली biryani रेडी झाली. सुगंध पण एक नंबर आहे, एकदम छान सुगंध सुटला आहे. साईडला निलेश सर्व करतोय,
आकाश, हा तुझा आहे?
सुगंध छान येतोय खूप. जेवायला biryani घेतली आपण, एक नंबर टेस्ट आहे. मंडळी या जेवायला,
Thank you Nilesh.
झाले ना एक नंबर.
एक नंबर लागते biryani. ठीक आहे.
Thank you Nilesh आणि thank you Attu.
रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आत्ताच आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आज तुम्ही बघितलं असाल, आम्ही मुंबईवरून रोह्याला आलेलो मोरेश्वरच्या गावी. तर तुम्ही संपूर्ण प्रवास बघितला असेल कसा झाला तो. बाकी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Good night, take care, bye.